दारव्हा पोलीस स्टेशनच्या नूतन इमारतीचा पायाभरणी कार्यक्रम तसेच शहरातील CCTV camera लोकार्पण सोहळा राज्याचे मृदू व जलसंधारण मंत्री तथा यवतमाळ व वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार संजय भाऊ राठोड यांच्या शुभहस्ते नुकताच पार पडला. कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीने महत्त्वाची जबाबदारी निभावणारी यंत्रणा आधुनिक आणि सुसज्ज असावी या उद्देशानं या नवीन इमारतीचे बांधकाम लवकरच सुरू होणार असल्याचे यावेळी त्यांनी सांगितले. CCTV camera या तंत्रज्ञानाचा वापर करून पोलिसांना अपघाताची त्वरित माहिती मिळेल, तसेच रस्त्याने चालणाऱ्यांची आणि व्यावसायिकांची सुरक्षा वाढेल. या कॅमेऱ्याच्या माध्यमातून गुन्हेगाराला त्वरित अटक होण्याची संभावना वाढेल. त्याचबरोबर गुन्हेगारी कमी होण्यास यामुळे मदत होईल. CCTV फुटेजमुळे एखादी घटना घडलेली असल्यास त्याचा घटनाक्रम समजून घेण्यास उपयुक्त ठरेल. CCTV कॅमेरे संभाव्य धोके टाळण्यास आणि दुखापती टाळण्यासाठी प्रतिबंधनात्मक उपाययोजना करण्यास देखील मदत करू शकतात, असेही यावेळी ते म्हणाले.